राहुलने जो नाव दिल्याप्रमाणे तो, तो माझा मथुर कालीज आहे मुंबईचा कालीज आहे अखंड महाराष्ट्राचा कालीज आहे अख्या भारताचा कालीज आहे नंतर मथुरच्या दावणीला एक कोयनुरी राहा बघा सरजा मला वाटतं पहिलाच गटपास आहे त्याच्या आयुष्याचा या काय बोलाल म्हणजे कुठेतरी त्यांनी पण एक आशा दाखवली आता हा आशा दाखवली पण जेव्हा तो टॉप नंदी असणार त्यांच्यामधून गटपास होणार तेव्हा मी समजणार का हा आपल्या दावणीला काम करणार बैलगाडा शर्यत त्याच्यामुळे असं वाटतं की का आपण काहीतरी आदर्श देऊन जावा या बैगडा क्षेत्राला माझ्या माध्यमातून तर आका जग जाहीर आहे मी आज माझ्या धावणीला एक एक नंबरचा टॉपचा नंदी आहे पण आपण त्याचा गैरफायदा नाही घेतला पाहिजे जे मंडळी समोर तुम्ही बघू शकता आपले सर्वांचे लाडके म्हणजे मुंबईला आणि महाराष्ट्राला जे एक चांगले गाडा मालक मिळालेले ते राहुलदादा पाटील आज फॅन फॅमिलीसाठी प्रत्येक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये मथुरच्या सोबत कायम जात असतात आज पण या वडकीच्या हिंद केसरी मैदानामध्ये उपस्थित राहिल्या आहेत मागच्या वर्षी एक नंबरचा मान मी लिहून गेलं होतं आज मथुरने गटपास केला आपण विचारूया काय बोलला आजच्या गटपास त्या त्याविषयी आज आनंदाचा क्षण आहे माझ्यासाठी कारण की दोन्ही घरचे नंदी माझे एक सरजा आणि मथुर दोघेही गटपास झाले मोठ्या अंतराने त्या गोष्टीचा मला आनंद आहे आणि याच्या आधी ते भारत केसरी झालो होतो आपण शिरोसवाडीच्या रायफल मध्ये हिंद केसरी झालो होतो आपण बरोबर त्या गोष्टीचा आनंद आहे याच बस बस आणि नक्कीच बघा अं ते क्षण आठवलं असतील आज पुन्हा ज्या वेळेला गारी पलाली मला वाटतं वर्की करायची पहिलाच मागच्या वर्षी हिंद केसरी म्हणून मान दिला या मैदानाला आणि तो मान कुठेतरी आपल्या मथुरने पटकवला आता हा दुसरा वर्ष आहे त्यांनी जो मान दिला आहे त्या मानाविषयी काय बोला हा यांचा पस्तीसवा बहुतेक वा या छत्तीसवा वर्ष असेल यांचा पस्तीसवा आहे हा मानाचा आणि पिढी चालणारा हा मैदान आहे आणि त्याला जी आपली संघटना आहे जेवढी आपली घाटावरची आणि मुंबईतली मेन संघटना आहे संघटनेने जो किताब दिला हिंद केसरी तो हिंद केसरी किताब आपण सर्वप्रथम आपण मिळून दिला आपल्या मथुरने मला मिळून दिला त्याबद्दल मी खूप खुश आहे आणि आनंद वाटत इथे येऊन कारण की प्रत्येक टायमाला या मैदानामध्ये मथूर काहीतरी वेगळा करत राहतो आता चिमने आणि मथूर बघा नियोजन खूप चांगला झालं गाडी पण खूप चांगली पलाली ज्या प्रकारे गाडी पलाली बघा प्रेक्षक खूप कमी होता आज गाडी बघायला कारण लवकर गाडी निघली आज मथुरची काय बोलाल कारण जास्त वेळ गेल्या वर्षी पण लवकरच निघली होती गेल्या वर्षी सात नंबर मध्ये निघाली होती आता आठ नंबरमध्ये चार नंबर तासात निघाली मग गेल्या वर्षी सात आणि यंदा आठ म्हणजे चढता नंबर आहे म्हणून आठ नंबरमध्ये पण बरोबर आता नंतर माथुरच्या दावणीला एक कोयनुरी राहा बघा सरजा मला वाटतं पहिलाच गटपास आहे त्याच्या आयुष्याचा या काय बोलाल म्हणजे कुठेतरी त्यांनी पण एक आशा दाखवली आता हां आशा दाखवली पण जेव्हा तो टॉप नंदी असणार त्यांच्यामधून गटपास होणार तेव्हा मी समजणार का हा आपल्या दावणीला काम करणार कारण की आता तर गटामध्ये एवढे कोण नव्हते गटामध्ये जेव्हा चांगली गाडी असेल ना ती का चांगली गाडीचा पराभव करेल त्या दिवशी मला घरवा असेल बरोबर आता ड्रायव्हर बघा अखंड महाराष्ट्राच्या ड्रायवर म्हणजे जॅकी सर्वांची इच्छा असते मथुरच्या गाडीवर बसायची आच्यूत असते काय बालू असते किंवा आज छोटू धुडकरी मला तो पहिल्यांदाच बसला का हा फर्स्ट टाईम बसले छोटू धुडकरी आज भरपूर वेळेस आपल्या गाडीवर जेव्हा जेव्हा आपल्या माध्यमातून पैरे होतात तेव्हा आपण आत ठेवतो आपली का आम्हाला आमच्या गाडीवर आचूतला बसो पण कधी कधी समोरच्यांचे नंदी असतात मग ते पैऱ्यासाठी अडचणी येत असतात मग तेव्हा त्यांच्या आपल्याला थोडासा त्यांचा पण ऐकावा लागतो त्यांचा मान सन्मान ठेवावा लागतो त्याच्यासाठी छोटू ड्रायव्हर छोटू दुरकरी बसवला बरोबर आहे आता पण छोटू छोटू दुरकरीला कधी अनुभव नव्हता मथुर कसा पावायचा खालणं कसा निघतोय पुढे कसा फलतोय मध्ये कसा फलतोय तर थोडासा फुटीला जेव्हा त्याला वाटलं मथुर स्लो निघत असेल मथुर खूप स्पीडने निघाला खाली येऊन बोलला तो आता त्याला अनुभव बसेल त्याला पुढच्या गाडीसाठी म्हणजे एक अनुभव अनुभव घेण्यासाठी मैदानामध्ये जाकींची इच्छा असते त्या जे नामचीन नंदी आहेत जसं आज महाराष्ट्राचा कोयनूर हिरा आपल्या बैलगाडा क्षेत्रातील बॉस मोठा लक्ष्या मोठ्या लक्ष्यावर जे जे जाकी बसले आज त्यांना ते सांगत असतील येणाऱ्या पिढीला या छोट्या लक्ष्यावर मी या मैदानाला बसलो होतो ते आठवण असते ते आठवण राहते जे इतिहास घडवणारे नंदी आहेत त्यांचं कायम त्यांच्या सोबत राहिलेली जी अस्मिता असते ती कायम ती मिटत नाही आणि मरत नाही बरोबर बार। आता मला वाटतं जे तुम्ही सांगितलं की आठवणी मला वाटतं आता तुम्ही नक्कीच ज्या तुमच्या वयामध्ये जाणार एक क्षण कुठतरी बघितल्यानंतर काय डोल्यामध्ये आश्रय येणार का कशाबद्दल म्हणजे जे आज मथूर पालतोय मी प्रत्येक मैदानाला उपस्थित राहतात की कुठेतरी एक आठवणी राहून जातील त्या कारण मात्र पण एक बघता येतील काय बोला हां ही गोष्ट खरी आहे एक मलक म्हणून आणि एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून एक गोष्टीचा नेहमीच गर्व राहील तर माझ्या दावणीला माझा काईज मथूर या मथुरने अखंड महाराष्ट्रभर देशभरात त्याच्या पळाच्या जोरावर जी माझी छाप माझी ओळख निर्माण करून दिली ते कधीच मिटणार नाही मेलो तरी मिटणार नाही ते कायम ते कालदामध्ये कालदाचा तुकडा तो बसून राहील बरोबर आता मैदानाविषयी थोडस शब्द प्रश्न घेतो मी बघा कुठेतरी आज मला वाटतं भरपूर ठिकाणी पुढं पब्लिक असते पण आता काही दिवस झाले मैदानाला बघतो आपण किती पब्लिक पुढं नाही कारण त्यांना पण कुठंतरी समजून आलं तर ते, ते मैदानाला शिस्त लावलेली आहे आता प्रेक्षकांना जे जेवढे फॅन फॅमिली आहे प्रतीक नंदीचे त्यांना वाटतं का हा नंदी जिंतायला पाहिजे प्रत्येक फॅन फॅमिली वाटतं प्रत्येकाचा प्रत्येक वेगवेगळ्या नंदीवर प्रेम असतो त्याच्यामुळे ते पण आता काळजी घेतात आपल्या मुलं कोणाचा वाटोळा नाही झाला पाहिजे बरोबर जर आपण कोणाचा वाटोळा करायचं ठरवलं तर आपला आपोआप होतो म्हणून प्रेक्षकांना चांगल्या रीतीने माहिती आहे बरोबर आज आमचा अचूत पण आहे आचूतशी आता दोन शब्द बोला बरोबर आज अचूत नाही गाडीवर <laughs> नमस्कार बघा नमस्का। आज छोटून हो कुठेतरी अतिशय छान म्हणजे बघण्यासारखी गाडी होती तुम्ही बघितली असेल काय वाटलं तुम्हाला प्रत्येकाला संधी भेटली पाहिजे मुथूर हानायची आणि सगळ्यांची इच्छा असते प्रत्येक ड्रायव्हरची मथूर हानायसाठी मी आता दोन तीन वेळा हाणलेला आहे मथूर आणि प्रत्येकाला संधी भेटली पाहिजे आणि मोठमोठ्या पैऱ्यांनी पहिलं पुढे निघालाय आणि तिथं पैर पहायला पुढे झालं पाहिजे ते माझी पण इच्छा असते आणि काय काय मी आणतेस त्यामुळे एवढं काय मला वाटत नाही बरोबर आता राहुल दाव एक छोटीशी इंडली की सेमीला किंवा फायनलला पण तुम्ही दिसू शकता कदाचित नाही बैलगाडी क्षेत्र इथं काय पण घडू शकते मोरेंचा शब्द आहे हे बैलगाडी क्षेत्र पण घडू बरोबर तुमचा दृष्टिकोन काय आज मैदानाच्याकडे बघण्याचा मैदान हे नामांकित मैदान आहे इथं मी पण बरेच वेळा फायनल आहे इथं त्या मी इथं गुलासाठी प्रत्येक बैलगाडी मला या आणि माझी पण इच्छा आता मुथूर इथं फायनल राहिला पाहिजे बरोबर ड्रायव्हर होता पण अच्युतला कॉल केला होता अँड टाइम दोन तीन तीन दिवसाआधी बहुतेक कॅन्सल झाला आमचा अच्युतच फिक्स होतं पण अच्युतच्या घरामध्ये कोणतरी वारले होते त्याच्यामुळे ते घरामध्ये सर्व कार्य होतं त्याचं त्याच दिवशी ज्या दिवशी मैदान होतं मग तेव्हा मी अच्युतलाच विचारलो कोण बसवायला पाहिजे मग अच्युत ते सल्ला झाला बारीकला त्या बारीकला बसवा म्हणून बरोबर आता बारीकला बसवलं आता राहुल दादा अजून एक आवर्जून प्रश्न घेईन तुम्हाला बघून भरपूर मोठा आदर्श घेतला जाणार नवीन नवीन गाडा मालक होणार आहेत आणि तुमच्याकडून अजून काय काय नवीन घडावा म्हणजे घडावा असं काय वाटतं तुम्हाला नवीन घडावा खूप काय असं वाटतंय पण पन... माझी पण एक प्रामाणिक इच्छा आहे प्रत्येक गाडा मालकांनी प्रत्येक नंदीसोबत लॉयल राहायला पाहिजे आणि प्रामाणिक राहायला पाहिजे आणि हा बैलगाडा क्षेत्र जर प्रामाणिक आपण राहिलो वागलो तर या हा क्षेत्र खूप उंचावर जाईल ही बैलगाडा क्षेत्राला आजच्या घडीला जी क्रेज आहे की कोणत्याच खेलावृत्तीमध्ये एवढी मोठी क्रेज नाही आहे आज शेतकऱ्याचा जिवाळ्याचा एकच खेळ आहे या मातीचा एकच खेळ आहे बैलगाडा शर्यत त्याच्यामुळे असं वाटतं की का आपण काहीतरी आदर्श देऊन जावा या बैलगाडा क्षेत्राला माझ्या माध्यमातून तर आका जग जाहीर आहे मी आज माझ्या धावणीला एक एक नंबरचा टॉपचा नंदी आहे पण आपण त्याचा गैरफायदा नाही घेतला पाहिजे जे गरीब गरीब गाडा मालक आहेत ज्यांच्यात काही जणांना त्यांचा नंदी पलतोय त्यांना सुद्धा आपण संधी दिली पाहिजे मग त्याच्यासाठी पैसे मोजावे नाही लागले पाहिजेत कारण की प्रत्येकाची एक हाऊस माऊस असते ना खरोखर त्याचा नंदी पलतोय त्याच्यामध्ये पळायला कधी हरकत नसते म्हणून प्रत्येकाने प्रामाणिक राहायला पाहिजे याचा गैरफाय गैरफायदा नाही घेतला पाहिजे प्रत्येक गोडगरीब शेतकऱ्याला वाटतं त्या माझा नंदी मोठ्या नंदीमध्ये पळवल्यानंतर जगभरात नाव होईल त्याला चांगला दर येईल मग त्या दरातून कोणाचं लग्नकार्य कोणी जॉबला लागू शकतो का कोणी घर बनवू शकतो का कोणी शेती विकत घेऊ शकतो शाळ्या अर्थनी त्यांच्या दूर होतील आज मला सुद्धा गर्व आहे माझ्या मथूरवर कारण की त्याच्या आशीर्वादाने मला खूप काय भेटतोय कोणत्या माध्यमातून देव देत राहतो वेगवेगळ्या माध्यमातून तर आपण इकडे सोडतो प्रामाणिकपणेने पण पन इकडून आपल्याला येत राहतो दुसऱ्या बाजूने बरोबर कधी कधी आपण विचार करायला पाहिजे आपण नेहमी प्रामाणिक राहिलो पाहिजे बरोबर एक शेवटचा प्रश्न आपल्या मुंबईचा घेतो राहुल दादा राहुल बहिल समालोचक बघा मला वाटतं मुंबईचा कालीच मला वाटतं राहुल भोईरनी मथुरला नाव दिले तसा तो अखंड महाराष्ट्रातच कालीच आहे जेव्हा गाडी निघते किंवा मथूर निघते ना मैदानाला तो आवर्जून नाव घेतं की मुंबईचा कालीच निघाला काय बोला म्हणजे मुंबईचं कालीच नाव मला वाटतं राहुल मुंबईच्या खेळामध्ये फार कमी लक्ष देत असतो मी पण राहुल आमचा भाव आहे घरचा सदस्य आहे समालोचक असायच्या आधी आता समालोचक या दोन तीन वर्ष झाला राहुल दिसतोय तुम्हाला राहुलचे ना माझे एकदम ओरिजिनल कालीज आहे बरोबर त्याच्यामुळे याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा गैर नाही बरोबर आहे म्हणून राहुलने जो नाव दिल्याप्रमाणे तो माझा मथुर कालीज आहे मुंबईचा कालीज आहे अखंड महाराष्ट्राचा कालीज आहे अख्या भारताचा कालीज आहे त्याच्या त्याच्यामुळे मला गर्व आहे आणि मला आनंद आहे चला आजच्या साठी तुम्हाला शुभेच्छा दिना